Hello guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मस्त असाल. आणि आज आहे जन्माष्टमी कृष्णाची. आमच्या घरात पाळणा करणार आहे. आमच्या घरात म्हणजे दरवर्षीच करतात, आई करते आमची. तर तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला सर्वांना हॅप्पी जन्माष्टमी. आणि आज आमच्या घरात पूर्ण सण साजरा होणार आहे, पूर्ण रात्र जागतात. सो आज तुम्हाला व्लॉग पूर्णपणे दाखवेल आणि बघा कसा वाटतो. ओके. आणि आवाज असा वाटतोय कारण थंड पाणी, पाऊस, वातावरणमुळे असं झालं आहे. आता पटापट जेवून घेते आणि मग आज तुम्हाला वाटत असेल किचनमध्ये का व्लॉग एंड केला, कारण मी जेवते, थोडंसं जेवून घेते आणि मग लगेच खाली जाते, आवरते, तुम्हाला दाखवतेच. आता काकी येणारच आहे सगळा घेऊन, मग आम्ही पहिले डेकोरेशन करू, मग नंतर सगळं मांडू. सो व्लॉग पूर्णपणे बघा आणि कसं वाटलं हे नक्की सांगा. भात, डाळ आणि मुगाची भाजी केले. सो मी भाजी बिजी काय खात नाही, मी सरळ डाळ भात लोणचा पापड घेतलेला आहे आणि आता पटकन जाऊन जेवून घेते. मी व्हेज खात नाही, थोडासाच खाते, असंच डाळ भात लोणचा पापडच खाते. सो आता पटापट जेवून घेते आणि आवरते घरातलं थोडंसं आणि खाली जाते पटापट. तिथे पण आवरायला लागेल आईकडे. सो खूप मजा येणार ब्लॉगमध्ये, ब्लॉग मस्त वाटेल आणि बघतच राहा, ठीक आहे. सगळं आवरून देवावरती पण केलेली आहे. आता आपण जाऊ खाली. खाली काकी आलेली आहे आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे, फ्रेश पण झाले परत. आणि आता खाली जाते, काय चाललंय हालचाल बघूया.
ती छोटी आहे का मोठी आहे मूर्ती?
ही छोटी आहे.
ही मोठी आहे.
तो बघा लावा.
डोळे ते डोळे.
नाही दोन.
नाही का ईशा तुझ्याकडं?
आई पिन आणून दे ना. पिन बांगड्याला आहे का? कपडे घालून ते डोळे पडतील.
पिन का?
हम्म.
ते कृष्णाचे कपडे लावायचे.
हे बघ, असं घेऊन इथे पिन लावला ना, हे बघ टाईट बसेल आणि इकडून एक लावून घेऊ असं.
अगं तिने कपडे आणले ते हे मोठे.
थांब, पिन नंतर थांब.
ते बघू. कृष्णाचे फ्रॉक.
लय लवकर आणलं तुम्ही. मला कुठं रांगोळी येते?
हम्म. आज एक आहे का दोन आहे?
बघू मम्मी.
थांब ना गं जरा.
कुठून जमा केलं का तुम्ही?
बाजारामध्ये आल्यात ना काय काय, भरपूर सगळं आले.
डेकोरेशन बघ मम्मी, दाखव.
बघू मम्मी दाखव, झूम कर.
अजून मोठी असती ना मूर्ती, जम भारी दिसली असती.
आतो काय काय झेपल मम्मी. हे पण ते बांगड्या बघ किती भारी आणल्यात तिने.
हे भारी दिसेल का असं ठेवलं तर?
चिटका सगळं त्याला.
हा, कुठे?
गादी टाकली ना मध्ये काय गादी गादी उशी थांब ना.
अगं गादी आहे ना, हे बघ.
नाही नाही, अजून आतमध्ये कपडे ठेवू ना.
दिसेल बघा आता.
हम्म.
आई मला बनवून नाही देत बघ आई.
बघ.
मग बनवून नाही देत
थांब दे इकडे काहीतरी
ही पाटी टाक, पाटी
बघ ना,
आपण जुगाड करू त्याचं.
ठेव, पाटी
बघ.
बोलते चांगली नाही बनवत
पाटी ठेव ना.
कोण?
धनुती.
तू का
बघ जरा नीट ठेव.
आईस काय आणायला गेले?
लेस
या कृष्णाला फक्त हारच घालू.
एवढा वेळ बोलत बसलो.
बघू ग म्हणून जरा, बघू ना डोळ्यानं जरा कसं तरी.
थांब जरा एक मिनिट.
ये हो, माझी जागा चालू होती.
धनू हे दे ना. थांबा ना काकी.
हा हे बघ बरोबर बसली आता.
इथे बघ.
हा, आता मध्ये बसली.
आहे का धनू?
दिसणारच नाही ते नाही ज्योती काय ठेवायचं का नाही ठेवू का की असंच आण
हा, आणू का पल्ला बिला आणू का?
आणा सगळा.
सगळं आणलं.
काय लागू उपयोग पडतो ना.
नाही ना.
मला पण काहीतरी काम करायला.
तू नको काय करू.
निघणार नाही ना?
नाही निघणार.
बघा.
हम्म.
लावू का?
मस्त वाटतंय.
डोळे चांगले वाटत.
नाही दिसणार.
याला पण मंदिर भेटते. हम्म.
ईशा या आवाज येतो बघ.
तिथे ठेव म्हणजे हा तिथे.
माझी बहीण माझ्या पाया पडायला आले. आणि लहान बहीण कुठे गेली? आण तिला पटकन इकडं.
ये.
किंजू, किंजू इकडे. माझी लहान बहीण पण पाया पडायला आले बघ. आई ग, ती बघ.
दे पाय. आवाज दे ना.
Very good, very good. Guys, एक तास झाला आम्ही सगळा करतोय आणि आता सगळा झालेला आहे. आता बसतोय थोडासा, पाहुणे सगळे येतील मग बघू पुढचा ब्लॉग. आता बाकी कसा वाटला हे नक्की सांगा आमचा कृष्णा. तर आम्ही खूप सजवलं त्याला, डोळे वगैरे सगळं लावलंय आम्ही. सो बघा आता पुढे कोण कोण येतो, कसं काय, आता बघूया आपण. किती छान आहे आमचा कृष्णा,
उद्या उद्या टाकी.
मस्त वाटतोय. आणि आमचा हा कृष्णा पण लय भारी वाटतोय. झोपली झोपली नुसती झोपाच्याच कामाची येते.
याच्यात ते का गणपती वाली
अगरबत्ती बोलून चटका लागला. ए आई, कपडा तिथं
बाहेर नाही ते म्हणून.
शुगर करता
तर
लाईन लावा लागली.
खाली भैया लोक अख्खे गेलेत वर्षीवाला. खाली भैया लोक अख्खे गेलेत शाळेमध्ये. देवीत बसवलं ना.
देवी नाही का
मग हा हंडी फुटल्यानंतर
खाली वाग, खाली वाग ना
हंडी फुटल्यानंतर दुसऱ्या दिवशी.
केसवतीची.
करतील.
करायचे आम्ही इथून नाही का जायचो बघायला आपण? या वर्षी नाही केला.
करत नव्हती का इथं तो? कोण आला यावर्षी?
उद्या करतील उद्या.
भजन असायचं ना, गुजराती बायका बसायच्या.
आता महिला मंडळ.
पाला
जास्त वाटतं.
जरा पाऊस थांबला मगाशी जोरात आला होता पटकन.
मग
नवरा देत आहे.
नवरा इथं आहे ना. बाबा, मुकी मुकी माणसं आहे, कधी तोडून टाकते मग.
किंजल, तोंड नाही दिसत. केस तर बाजूला घे ना.
बरोबर बोलते.
पप्पा आले.
का करतो
अगं थांब ना.
चमचा घे ना.
मी आजार होती बाबा.
आता चमचा एवढा मोठा
थोडसा.
असा हात तोंडाला लाव ना जरासा.
आहे ना.
नोव्हेंबर.
तर लाडू टाकायला लागतो ना अर्धी वाटी नारळ एवढूसा.
आम्हाला पण दोन लग्न आहेत. भावाचे एक एक बारक्या भावाच्या पोराचं लग्न आहे आणि मोठ्या भावाच्या पोराचं लग्न आहे.
नारळ नाही.
तो नंतर डिसेंबरची तेरा चौदा चौदा पंधरा तारीख काढले.
थांब ना तो.
डिसेंबरची.
डिसेंबरची काढले.
उद्यासाठी.
त्याच्या त्याच्या तारखा काढले बारक्या भावाच्या.
उद्या रे आहे ना नारळ.
डिसेंबर महिन्यात कोणाचं तरी लग्न आहे ना अजून?
ए पुरी, नारळ आहे ना.
उमा भाऊच्या मोठ्या बहिणीच्या पोरीचं का?
अगं उद्या कृष्णाचं कायला तर कृष्णा आंघोळ बिंघोळ घातलं दैली नाव नारळ भरायला लागेल ना म्हणा.
नोव्हेंबरला आहे तो. नोव्हेंबरची दोन तीन तारीख आहे नोव्हेंबरची. नोव्हेंबरची दोन तीन तारीख.
तिथे एक नारळ आहे ना.
मग.
तो लग्न कधी आहे?
गाईज, आता सगळा आवरलेला आहे आणि जो तो बसलेला आहे आतमध्ये. आता मी खूप बेकार हालत झाले आहे, सगळे टिकले टिकले लावून लावून. तर हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा आणि पूर्णपणे बघा. थोडा बडबड पण खूप होती, आवाज पण जास्त होता, माहिती आहे, I know that. कारण सगळ्यांचं असं चिलबिल झाली, कारण लेट केलं ना आम्ही सगळं. काकी गणपतीच्या ह्याच्यात अटकली होती म्हणून. सो गाईज, हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा आणि खूप प्रेम द्या. आणि आमच्या घरचं कृष्ण कसं वाटला हे नक्कीच सांगा. सो आता आम्ही येऊ पुढच्या भेटीला. पुढचा ब्लॉग नक्कीच लवकर येईल, बघू, I try करेल मी लवकरच. सो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला न्यू असेल तर बेल आयकन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.